नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात छान आपल्या देवघरापासून करावं म्हटलं. आणि काल सई परी आई ना मळ्याला गेलेले होते ना भाजी आणण्यासाठी, तर असे करड्याची भाजी आणलेले होते. तर हे बघा सकाळ सकाळी निवडून घेतले. काल का मी निवडले नव्हती, हाही अशी भाजी मी फ्रीजमध्ये ठेवलेली होती. तर हे बघा भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे. गरगटा बनवायचा आहे. हिरवी मिरची, बारीक चिरलेला टमाटर घेतले आणि बटाटा आणि तुरीची डाळ पण वापरू शकता तुम्ही आणि हरभऱ्याची. तर मी इथे घेतले बघा मुगाची डाळ आणि शेंगदाणे. ह्याच्यातले शेंगदाणे सईपरीला इतके भयंकर आवडतात ना, खूप भयंकर. तर हरभऱ्याची डाळ नुसती नाही घालायची, हरभऱ्याच्या डाळीबरोबर तुरीची किंवा मुगाची चालते. तर तुरीची डाळीने कसं पित्त म्हणजे <laughs> पित्ताचं प्रमाण असतं त्याच्यामध्ये डाळीमध्ये, तर मुगाचंच मी डाळ जास्तीचं वापरते. आणि तुरीचं डाळ जर बोललं तर खिचडीसाठी मी जास्तीचं वापरते. तर हे बघा हे सगळं जे काय हिरवी मिरची, टमाटर, बटाटा, परत शेंगदाणं, डाळ सगळं एकत्र करून घेतले. आणि आपल्याला अंदाज माहिती असतो ना कुकरमध्ये किती पाणी लागते. तर मला आता म्हटलं गरगटा असंही लावायचं आहे, तर चला भात पण लावून घ्यावं. दररोज चुलीवरतीच भात असतो, गरगटा पण मी चुलीवरतीच शिजवत असते कढईमध्ये. पण पाण्याचा दिवस असलं की खूप घाई गडबडीचा दिवस असतो. आणि दुसरी गोष्ट, आज मळ्याला पण जायचं आहे ना, तर लवकर लवकर उरकायचं म्हटलं की एखाद्या वेळेस मी गॅसवरती असंही करते. म्हणजे आता कुकर म्हटलं की एखाद्या दोन गोष्टी एक्स्ट्राचं होत्या. आणि गरगटा शक्यतो गडबडीत जर असेल तर कुकरमध्येच मी लावून घेते. आणि थोडी भाजी मी शिल्लक ठेवले, तर करड्याची सुकी भाजी बनवायची आहे. करड्याची सुकी भाजी अगदी परीची म्हणजे काय सांगू तुम्हाला, फेवरेट आहे. शेपूची भाजी आणि करड्याची. करड्याची भाजी शक्यतो लहान मुलं खायला नको बोलतात, पण परीला खूप आवडतं. तर करड्याच्या भाजीसाठी मात्र बघा सुक्या हरभऱ्याची डाळ लागते. तर भाजीसाठी हिरवी मिरची घेतले आणि भाजलेले शेंगदाणे आणि लसूण हे तिन्ही मिक्सरमध्ये अबडधोबड आपलं बारीक करून घ्यायचं. जास्तीचं बारीक जर केलं तर खरंच काही मजा येत नाही भाजीची. एकदम बारीक पण नाही, मोठे पण नाही, असं तिथेच करते. हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे आणि तेलामध्ये फक्त लसूण, जिरे, मोहरी आणि शेंगदाण्याचं कूट, मीठ बास. एक नंबर असं मिरचू तयार होते. चपात्या पण बनवून झालेल्या आहेत. तर चपात्या मात्र मी आई दोघे मिळून केलेल्या आहे. तर बघा कुकरच्या 5 शिट्ट्या होईपर्यंत चपात्या आमच्या झालेल्या. तर त्याच तव्यावरती बघा मी आता आपल्या करड्याची भाजी बनवणार आहे. तेल, जिरे, मोहरी आणि जे आपण तयार केलेला होता करड्याच्या भाजीसाठी मिश्रण, जसं की बघा शेंगदाणं, लसूण आणि मिरची. तर हे बघा अशा पद्धतीनं मी एकसारखं ना ह्याला फिरवून घेते, जेणेकरून मिरचीचा जो कच्चापणा असतो तो निघून जातो आणि छान लागतं अशा पद्धतीने. आणि थोडंसं हळद, तर हळद नेहमी तेलातच टाकायचं आणि मीठ. हळद नेहमी तेलात का टाकायचं, भाजीला कलर इतका भारी येतो ना, खूप छान असं कलर येतो. आणि त्याच्याचमध्ये भिजवलेलं हरभऱ्याचं डाळ. तर मी काय करते, रात्रीच एकतर नियोजन केलं असते सकाळी कुठल्या भाज्या करायच्या कुठल्या नाही.
तर <laughs> रात्रीच असं वाटीमध्ये वगैरे डाळ वगैरे काढून ठेवते, जेणेकरून जेव्हा आपण आंघोळ करून किचनकडे येतो त्यावेळेस पटकन भिजत घालायला येते. एखाद्या वेळेस बघा तुम्ही गडबड जर असली तर डाळी भिजू घालायचं लक्षातच राहत नाही. त्यामुळे मी काय करते, रात्रीच थोडं तयारी करून ठेवलं की सकाळी पटपट आपलं आवरून होऊन जातं. पाण्याचा वापर करायचं नाही. भाजी एकसारखी परतून घेतल्यानंतर वाफ काढायची. 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होऊन जाते. डाळ जर बोललं तर डाळ आपली भिजलेली असते. हे बघा, खूप छान अशी करड्याची भाजी तयार. तर म्हटलं चला आपलं गरगट्याची पण तयारी, चल चुलीवरतीच बनवते. तेल, जिरे, मोहरी, ह्याला मात्र भरपूर ठेचलेलं असं लसूण घेतलंय आणि तेलातच हळद. तुम्ही खरं सांगू का, ह्याला खोबरं वापरायची गरज नाही. भरपूर असं ठेचून मोठं मोठं लसूण वापरा, खूप छान अशी ही गरगटा लागते. तर तेलामध्ये थोडंसं एक चमचा आधी आपलं करड्याचं म्हणजे आपलं गरगटा मिक्स करून घेतलंय, जेणेकरून गरगट्याला पण खूप छान असं कट येतोय. तर हे बघा, रवीनं घुसून जे काय आपलं गरगटा शिजलेलं होता का त्याला फोडणी दिले. एखाद्या वेळेस एका भाजी डाळ जरी कच्ची राहिली तर चुलीवरती खरं सांगू का, आपलं जाळ असतं खाली किंवा वाफलून एकदम गीर शिजलं जातं. आणि शेंगदाण्याचं कूट पण वापरलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी जाळ लावलेले. तर बरोबर 10 मिनटं मी ठेवलेली. हे बघा, अगदी मऊसूत असं आपला गरगटा तयार झालेला आहे. असं वळखायला सुद्धा येत नाही की हे करड्याचं गरगटा आहे का पालकाचा गरगटा आहे. झोका बांधायला नाही आपल्याला बसायला, जेवताना उठता बसताना. गेल्या वेळेस घेतले चिंदे आणि झोका बांधून बसले, असं केले हिनं. तर आज बच्च्या पार्टीला घेऊन चाललोय बघा मळ्याला. घरात आगाऊपणा पण असतंय आणि आपल्या लसणाला ना थोडंसं टोचा मारायचं आहे. गवत नसलं की थोडं थोडं बारीक बारीक असतंय, ते पूर्ण आता काढलं की परत जास्तीचा त्रास होत नाही. नंतर काय होते, त्या लसणामध्ये फिरकायला बी येत नाही, काय नाही. तुम्हाला मी दाखवतेच, जसं आपण खुरपतो ना कुठलंही पीक, तसं खुरपायला येत नाही. थोडंसं ते लसणाचं अवघडच असते, किचकट म्हणलं तर चालेल. नेहमीप्रमाणे सई आई थोडं चालत गेलेत, लई लई पुढे जात नाहीत, गावापर्यंत जातेच तोपर्यंत आम्ही पोचतो. आम्हाला सोडून परत सईला आणि आईला आणते. आम्ही सगळेच मिळून जायचो, पण बरेच ताई असं वरडले ना, सगळे एकत्र एका वेळेस असं गाडीवर जाऊ नका, त्यामुळे थोडंसं <laughs> दोघी दोघीला मग हे सोडायला येतात. तर बरंच सगळं गबाळ आहे. हे बघा, पिशव्याच पिशव्या घेतलं, दाखवतो तुम्हाला. बच्चे संघ आहेत म्हटल्यानंतर एवढी मोठी किटली घेतली पाण्याची, पोरं सांडू काय तर करू. ही तुला बसायला घेतलंय चिंदी. आणि सई परीनं बघा, ह्यात टाक टाक ह्यात टाक की मग.
मला अभ्यासाच आहे.
सई परीनं बघा असं हे घेतलंय, वह्या घेतलंय, थोडंसं बी बियाणं घेतलंय, ह्यात माझं खुरपं वगैरे.
पाटी.
आणि पोरं आहेत म्हणलं की थोडंसं ताटं घेतलंय. हे दीदीच आहे का?
ती नाही, ही पॅड तिचा आहे, तिथं वह्या दिदीच्या आहे, ती पाटी माझी.
हे दीदीच आहे का? हा, असं आहे का? काय म्हणला तुम्ही?
अव्वा,
पाय ठेवायला येईल का तुला?
येतंय की थोडं 5 मिनिटासाठी काय तेवढं. हा हा, आणि ती कोयता.
एवढं सगळं तिने.
आणि काय कर, मागच्या दिवाळीत काय तर वय विसरलं होतं ना, तसं करू नका. आणि लकी मागे लागलाय.
येडा खराब कुठला आहे खराब. अरे अरे क्रॅश पाड चाल की लकी.
ताण लागली.
ही बसेल का हो गाडीवर? होय.
नेऊया ना आई, नेऊया.
नको.
आई नेऊया.
<laughs> बाबाला विचार.
आई बाबा नेऊया.
बाबाला विचार, बसला तर नेऊ नाही तर राहुलला. काय लकी?
नाही, आधी बसतोय का बघू चल.
लकी येतो येतो. पिशवी अडकवा का टाकते गच धर बस. मी एक आहे, मी घेऊन बसते. ओके. नाही नाही, मिरची मेथी त्यात टाकली नाही. का दोन सार आहे ते, मग दोन सारला किती लागते ते बघा. मग रोप मग ह्याची ती काय एक परी जाते ते एक दंडात जरा लावायचे आहेत कांदे आणि हे नारळाचं खालचं एक आणि सेम असं तिकडे एक नारळाचं खालचं आहे. मग किती रोपाला मेथी असू दे की मेथीला काय एवढं बघू तर आता. आ हे चालले बघा सांगोलला रोपं आणा म्हणलं कांद्याची आणि वांग आणि हे आणा ढबू मिरची आणि कोथिंबीर विसरू नका. हा
आम्ही तिथं नाही, मी तिथं काहीतरी लावलेलं.
मेथी ह्याच्यात फिरू नको. हे बघा लसूण असं बऱ्यापैकी छान असंच उगवलंय. तर जे काय गवत आलंय ते गवत काढायचं. आणि दुसरी गोष्ट लसणाला किती जागा पोकळ करेल तितकं लसूण छान येतंय. आणि हरभरा पण खोडाला आले का बघायचं, पण परत आधी लसणाला टोचा मारून घेते. ए सावलीत बसाय का जागी? बघा इतकं असं चिमटी नेल इतकं असं बारीक बारीक गवत आलंय.
ओके.
मी काढते. नुसतं असं रान पोकळ करत जायचं. हे बघा आता जर केलं परत सोपं जातंय, खुरपाला पण येते. परत जर गवत मोठं झालं, हे बघा ह्याच्यात असं फिरकायला सुद्धा येत नाही, बिलकुल येत नाही. तर जितका चिमटीनं निघेल ते चिमटीनं काढायचं आणि रान फक्त आता पोकळ पोकळ.
कोथिंबीर पण आली.
कोथिंबीर पण आले, पण कोथिंबीर पण नको आता यायला ह्याच्यात. फक्त लसूण एक लसूण थोडंसं म्हणजे जरा मोठं व्हायला ग. आणि त्या बाजूला आईचं टोचा मारायचं चालू आहे, तर ह्या बाजूला मी टोचा मारायचं चालू आहे.
हा
हे बघा आता केलं तर बऱ्याच बारीक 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 गवत
हा बघा. आणि ना तिकडे आजीचं आईचं लसूण ते खोडायचं चालू आहे ना, म्हणजे फक्त टोचा मारायच्या. चल चला, तर चला मी तिकडे जाऊन दाखवते. तर माझे चुलत काका येऊन तिथं उभारलेत बोलायला. चला चल, चालू आहे टोचा मारायचं. हे बघा इथं आई करते, फक्त असं कडेने टोचा मारायचं.
आलं आणि विहिरीपासलं पाईप तुटलं. टोचा मारायचं, तुम्ही काय ह्यात फिरू नका.
आणि इथं आजीचं.
लसूण असं पूर्ण टोकरून घेतलंय. जरी एखादं बारीक जरी असेल तर हे सगळं निघून जातंय. तर बघा आणखीन एक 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 उगवायला जमिनीतच आहे अजून, तर तरी आमचं पण असं टोकरायचं चालू आहे. तर झालं बऱ्यापैकी. तर हे बघा असं कवळं कवळं शेंड तोडावं म्हटलं ही भाजी तर अलगद घ्यावं लागतंय, कारण की हे बघा एकदम वरच उपसण्याची शक्यता असते. फक्त असं शेंडा मारायचा. हे बघा तर जिथं उघडं पडलंय तिथं थोडं असं माती टाकायचं. आणि तसं बघायला गेलं ना, एक तर सकाळ सकाळी हरभरा खोडायचं असते, नाहीतर 4च्या नंतर, कारण की शेंडा अगदी चमकत असतो त्यावेळेस. पाटे आणणार पाहिजे बघ सोनू, पाटे पाटे असते ना. आता वटाच करते, एक सारं काढूनच टाकते आता. हे बघा, मध्ये मध्ये करडं घातलंय. या अशी खुडायला यायला पाहिजे बघा भाजी. आता ही जशी आले का नाही, हे अशी यायला पाहिजे खुडायला, मस्त येते खुडायला. खरं नक खराब होते सोनू. मराठी गाणं आहे का हिंदी गाणं आहे?
मराठी.
हो ना.
परला सांग, मला माहिती.
परीला परिवर आलंय व्हय? तर हे बघा, मी आता काय करणार आहे, ही एवढे आंब लागते ना साडीला, तर मी चिंदी असं बांधून वटा करणार आहे आणि मग मी तोडून घेणार आहे. आधी म्हणलं तुम्हाला हे दाखवा आणि मग आपलं चालू करावं आपलं तोडायला भाजी. आणि नवीन नवीन भाजी इतकी छान लागते ना खायला, एक नंबर. तुरीची डाळ भिजवायची आणि सोनूला कसं का मोठं शेंगदाणा आणि लसूण जेवढं मोठं मोठं दाताखाली आले की एक नंबर लागते भाजी. हे बघा, असं फटाफटा फटा खुडते. आणि सुरुवातीला येत नव्हतं, आता मला भरपूर आवडते भाजी तोडायला. भाजी करड्याचे जाताना जाताना काढायचं.
अर्धा मी खाल्लं,
हे बघा, बोर पिकले, कशाला आंबट खाते ग.
अर्धा मी खाल्लं. माझ्या मला
जा सावलीत जा बघ, सावलीत जा. हे आंबट खोकला आला, आधीच खोका लागले तू. जा सावलीत जा सोनू, चला चला. अरे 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 अरे, हरभरा बघून चाला रे. आताच घालू काय गरगटा?
हा
हा, ते पुढं कर जरा, थोडस पुढं कर. थांब, बरं घे.
थांब, मी घेते.
हे बघा, छान सकाळी करड्याचा गरगटा. आणि हा फेवरेट आहे ना सोनू.
करडाच आहे, मला लय आवडतो.
उघड ग हे भात. कुकर मधला जरा भाजीचा कलर गेला त्याला हिरवा.
अव्वा खालीवर होतंय.
काय झालं मळ्यात असंच असतंय, अव्वा चिव्वा, तरी तुम्हाला ताट तर आणलंय.
निघत नाही.
आणि कालचा नाथबाबाचा पेढा आणलाय बघा पोरींना. आणि करड्याची भाजी, मिरचू, मिरचू ह्याच्यात घ्या या.
आई आजी द्या बघा. भाजी पण आहे.
ए मिरची खाते नुसतं. राहू दे, भात नंतर काढूया मग. हा, आजीला टोपणात देऊया काय? इकडं आण आई.
थांब थांब, आज मी मी मी
थांब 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 थांब, मी उघड, थांब उघड.
भात आहे का?
शेवटी मलाच येणार आहे. हे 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 हे.
मी घातला.
आणि हे बघा मिरचू तव्यातच फिरवले. नाही उघडा, तिकडे आण. Very good. आणि टाइमपाससाठी परत चिवडा आणले खाण्यासाठी.
आई शाळेला मी पडलाय का आणलाय.
सावकाश. हा, दरवर्षी लाडू देतात, या वर्षी लाडू नव्हतं काय का?
हा राजुरीचे लाडू.
नव्हतं ना? राजगुरूच असतंय, मोतीचूरचं असतंय, कळीचं असतंय.
हा सुनतोडा. हा
हा, सुनतोडा नाही वाटलं वाटतं.
वाटला वाटला ना.
बाहेर होतं काय, लय गर्दी. आणि
लाडू पण होते, सगळे वाटत होती.
होय, तर चला, हे सगळे जेवायला लागले, ह्यांना वाढता वाढता माझं ताट राहिले. <laughs> कसं झालं का गरगटा?
छान ना? पटापटा जेवायला ते म्हणलं छान झालं बघ, लेकरू वाढायला आले आईला. नको पारू, मी घेते, थांब. जेवा तुम्ही. जेवण करून माझं हे बघा असं भाजी खोडायचं चालू आहे. तर हे बघा आजी नातीचं पेरूचं झाडावर चढले, त्या पेरू पेरू काढते, ते कोण बादले घेऊन फिरतंय. हे बघा पेरू तोडायचं चालू आहे तिघींचं, झूम करून दाखवते. चला माझं इथं चालू आहे शेंड खोडायचं. ऊन भरपूर आहे, उन्हात खोडायला नाही पाहिजे, पण चला म्हणलं आल्यासारखं खोडाव. तर बघा केव्हापासून एका सरीमध्ये मी अखंड सारा ना भाजी खोडली, तर एक अखंड सारा खोडायला भाजी बरोबर 2 तास लागले. तर किलोभर होईल इतकी भाजी काढली. तर हे पण आले ना 2:30 वाजले, तर ह्यांचं म्हणणं आहे, तर ह्यांना पण यायला उशीर झाला सांगोलवरनं, घरी जेवण वगैरे करून आले असतील. तर आधी कांदे लावून उरका म्हणतात, तर घरापुरतं किती एक ओ किती पेंड्या आणले हो कांदे? 25. तर 25 वर पेंड्या आणलेत बघा कांद्याची रोपं. तर जास्त काय नाही, पण तरी पण 25 पेंड्या म्हटलं तरी पण पटपट आवरायला पाहिजे. तर म्हटलं कामापुरतं झाली भाजी, परत खोडायला येईल. आधी कांदे लावून घेतो, म्हणजे लागलंच पाणी ह्यानी चालू करायला चाललेत मोटर, पाण्यामध्येच लावायचं असतं. आणि तसंच लसणाला पण पाणी द्यायचं होईल पटकन. आपलं लसूण पण म्हणजे शॉर्टकट का होईना, टोच्या मार्क होईना, खुरपून झालं, छोटे छोटे गवतं निघाले, ते एक बरं झालं. या दोघीचे भांडण लागले बघा कशामुळं, खजिना शोध चालू आहे, अभ्यास करत करत कसला खजिना हुडकतात की आणि कसला काम आहे, कुठेतरी ती चिठ्ठी शोध काय त्याला लपवायची आणि ती शोधायची, परला सापडेना झाले. सांग की.
सांगितलंय कुठे कुठे पॅन्ट आहेत.
<laughs> तर अशी जागा सांगायचं की का जाऊन हुडकायचं, कुठंतरी विचुकाटात हात घालताले. माहित आहे ना शेतात काय काय असते ते. <laughs> काढलेत तरी पण बरेच पेरू आहेत बघा, पानाचे आड आहेत, छोटे छोटे आहेत, मोठे पण आहेत, आणखी बरेच आहेत. हे बघा अशा पद्धतीचे, आणि 8-9 तर मला पेरू दिसले आणि छोटे छोटे पण आहेत. तर कांद्याचे तरू ह्यांनी ठेवले बघा इथं. तसंच हे नारळाचं कट करायला लागले तर आई, मी भाजी कोडा लागले, आईंचं हे काम चालू आहे. तर हे नारळाचं थाप्या कट केले बघा आईने, हे असं थोडंसं स्वच्छ झाले. हे असे आणलेत बघा ह्याने तरू. तर अशा 25 पेंड्या हे बघा, पटपट पटपट लावून उरकून घेतलं की आपलं आवरते. हे रान आहे बघा कांद्याला, आता ह्यात सोडायचं पाणी. कांद्याचं बी जर डायरेक्टली जर पेरलं गेलं ना ते पण अगदी सोपं जात आहे. फक्त इतकंच की बघा थोडंसं खुरपणी वाढतं, जसं की बघा कोंब येणं, कोंब येईपर्यंत ते मोठे होईपर्यंत गवत तर येतच. आणि आयतं जर कांद्याचं जर पेंड्या आणाल तर बघा माझ्या मते तर असं आहे, तुम्ही कांद्याचं क्षेत्र जर जास्त तुमचं लावण्याचं प्रमाण असेल, जसं की अर्धा एकर 1 एकर, त्यावेळेस मात्र बी पेरलं तरी म्हणजे परवडते. आपल्याला घरापुरतं जर लावायचं असेल तर तशा वेळेस मात्र असं पेंडे आणून लावतो आम्ही आणि परवडतं पेंडे आणून जर लावलं तरी. तर हे बघा एक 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 पाण्यातच लावणं आमचं चालू आहे, कोरडं तर लावता येत नाही. तर मिरचीची रोपं आणि कांदा लावणं हे पाण्यातच असतं वाटतं बरं का, लावायची पद्धत. दुसरी गोष्ट, जी अख्खी कांद्याची पात असते ना, अख्खीची अख्खी लावायचं नाही, तर अर्ध करून लावले म्हणजे वरचा जो शेंडा असतो तो शेंडा कट करून आम्ही लावतोय. तर हे बघा, लसूण अगदी मस्त असं जसं पाणी दिसत तसं ताट अगदी छान असं उभा राहिलंय जोमात. तर लसणाला भरपूर असे पाणी लागतात, जसं की बघा 4-4 दिवसाच्या अंतराने पाणी द्यायचं असतं. चला म्हटलं आता लसणाबरोबर कांदा पण लावून घ्यावं. आणि असंही थोडंसं सारं राहिलेलं होते शिल्लक, लसणासाठी म्हणून ठेवलेलं होतं, पण लसूण आमचं बाद झालं म्हटलं तेवढंच लावायचं. तर हे बघा सोबतीला आपलं बगळा आणि भोपळ्याचं वेल सुद्धा ह्या लसणामध्ये पसरायला लागलेला आहे. डांगराचा काशी भोपळा, बऱ्याच ठिकाणी त्याला बरेच अशी नावं आहेत त्या भोपळ्यासाठी. तर बघा आणखीन एक 2-3 तर भोपळे आहेत. तर मला वाटतं एक 5-6 दिवसांनी हे भोपळे पिकून जातील. चांगले आलेत मोठे मोठे असे भोपळे. सकाळचे वाजले 7, तर थोडा भात ठेवलाय, भात संपलाय, पहिला भात संध्याकाळी थोडासा लागतो. हे बघा सगळेच दमलेत, आई आपलं निवांत झोपलेत. बऱ्याच जणांची अशा कमेंट होत्या की आईना मळ्यात नेऊ नकोस, तर आईचं कसं ऐकतच नाही, तर हातपाय हलायला पाहिजे म्हणतात. चांगलीच गोष्ट आहे. जास्तीचं काय असं काय त्यांना काय काम बिम लावत नाही, त्यांना जे वाटेल तेच करतायत. आणि शनिवारचा बाजार नव्हता ना, मतदान पण होतं आपल्या गावचं आणि नाथ जयंती पण होती, त्यामुळे बाजार भरलाच नव्हता. मग हे सांगोला गेले ना कांद्याचं रोप आणायला, तर त्यावेळेस ना थोडेसे वांगी, ढबू मिरची, वाटाणा, कोथिंबीर आणलेलं आहे. तर चला म्हटलं लसूण खोबरं पण मी आत्ताच फ्रेश बनवलं आहे, वांगं पण फ्रेश आहे, छान भरलं वांगं करावं आणि तेही खारं वांगं करायचं आहे. तिखटाचा वापर बिलकुल करणार नाही, फक्त वांगं भरताना वांग्याला थोडीशी चव येण्यासाठी असं मी थोडंसं काळा मसाला त्यात घालणार आहे. वांगे कट करून स्वच्छ धुवून घेतले, भरपूर असं आलं लसूण खोबरं घेतलंय, परत शेंगदाण्याचं कूट घेतलंय. ह्याच्या व्यतिरिक्त आता मी मसाला टाकणार नाही. आपलं धना पावडर, परत मीठ, हळद हे सगळं आहे का थोडं मी एकत्र करणार हे सगळे मसाले. आणि वांगं ह्यात ना मी पूर्ण भरून घेणार आणि गॅसवरती तडका देऊन चुलीवरती आपलं शिजायला ठेवून देते. जशी आपली नेहमीची फोडणी असते त्याप्रमाणे मी फोडणी दिले, फक्त तिखट नाही कारण की खारं वांगं आहे. आणलीस परो? तर परला सांगितलं होतं पक्कड आणायला, तर भात पण झाला असणार आहे. कोथिंबीर सकट सगळं टाकले, त्यातले बऱ्यापैकी मी रस्सा आटणार, खूप छान असं फ्लेवर येतोय. आणि आपला भात पण तयार. इंद्रायणी भात शिजलाय का नाही हेच मला लवकर अजिबात कळत नाही. चिकट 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 असतो ना हा भात. हा बघा थोडंसं शेगडीवरती मी ठेवून देणार, वाफेनं पण होईल. वांगं ठेवलं बघा चुलीवरती. आणि आज मला बनवायची आहेत बाजरीची भाकरी. तर मीठ वगैरे हे पिठाच्या साईडनं आणले, तर जास्त नाही, एक 5-6 आपलं बाजरीच्या भाकरी बनवायच्या आहेत. भात रेडी, इकडं खारं वांगं आपलं छान आता शिजून द्यायचं. हे बघा अजून मग कट व शिजायचं आहे, तर कट किती छान असा आलाय.
हे बघा, आपलं खारं वांग रेडी झालंय खाण्यासाठी. मस्त, एक नंबर. थांबा, आपण जवळून दाखवू.
यम्मी.
पहिला तवा घेऊन घेते. हे बघा, आपलं मस्त खारं वांग रेडी झालेलं आहे. आणि सईपरी मगापासून माझ्या पाठीमागे लागले. छान दिसतं पिले.
हो.
सईपरी मगापासून माझ्या पाठीमागे लागले की आई तुझं कधी होतंय खारं वांग स्वयंपाक. तर चला पटकन बाजरीची भाकरी करून घेते. ह्याच्यामध्येच मी मीठ आणून घेतले आणि तीळ आणायचं राहिले, तीळ एक आणायचं आहे. तर हे बघा, पटकन 5-6 भाकरी करून घेते आणि पोरं लगेच जेवते. तर मी येथेच आता व्हिडिओचा एंड करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ <laughs> मळ्यातला दंगमस्ती सईपरीचा? तर असंच कालवा असतंय बघा सुट्टी दिवशी. तर सगळे खूप छान असं मनापासून कमेंट करतात, सगळ्यांना आधी त्यांना धन्यवाद. आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
बाय.